ulhasnagarमध्ये लहुजी क्रांती सेनेतर्फे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नाट्यगृहाला नाव मिळवण्यासाठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. अंबरनाथ पश्चिमेकडील सर्कल मैदानावर उभारण्यात आलेल्या नवीन नाट्यगृहाला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावे या मागणीसाठी कॅम्प नंबर दोन येथील खेमाणी चौकात लहुजी क्रांती सेनेने ही स्वाक्षरी मोहीम हाती घेतली. या मोहिमेदरम्यान समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. स्थानिक राजकारणामुळे नाट्यगृहाच्या नामकरणावर अडथळे निर्माण होत असल्याचा आरोप मातंग समाजाच्या प्रतिनिधींनी केला आहे. त्यामुळे समाजात तीव्र नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर येत्या सोळा ऑक्टोबर रोजी लहुजी क्रांती सेना आणि विविध सामाजिक संघटनांच्या वतीने अंबरनाथ येथे अण्णाभाऊ साठे यांना नाट्यगृहाचं नाव मिळावं यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार असल्याची माहिती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
या ठिकाणी ulhasnagar दोन खेमाणी परिसरामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या कार्यकर्त्यांनी ही स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. अण्णाभाऊ साठे नाव हे अंबरनाथ नव्याने बांधण्यात आलेल्या नाट्यगृहाला मिळाला पाहिजे यासाठी ही स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. बरेच वर्ष सहा महिन्यापासून बरेचशा सामाजिक संघटना व लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाठपुरावा होत असताना आता काही दिवसांनी त्या ठिकाणी उद्घाटन होईल असं सरकारची हालचाल चालू असताना आमच्या सर्वांचं बहुजनांचं व लहुजी शक्ती सेनेची एकच मागणी आहे, साहित्यामध्ये सर्वात मोठं नाव कुठलं असेल तर ते डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं असेल आणि त्या नाट्यगृहाला अण्णाभाऊंचंच नाव लागलं पाहिजे यासाठी ही स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. तरी सोळा तारखेला लहुजी शक्ती सेना व अंबरनाथमधील सर्व सामाजिक संघटना मिळून जोरदार आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. अण्णाभाऊंचं नाव हे त्या नाट्यगृहाला मिळालंच पाहिजे यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी होणार आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना, अण्णाभाऊंवर प्रेम करणाऱ्या सर्व सामाजिक संघटनांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी पोचावं आणि अण्णाभाऊंचं नाव हे सुवर्ण अक्षरामध्ये त्या नाट्यगृहाला लागलंच पाहिजे हीच मागणी मी आपल्या माध्यमातून करतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ.
आज या ठिकाणी संपूर्ण लहुजी सेना आणि मातंग समाजाच्या वतीने अंबरनाथ या ठिकाणी जे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने जे नाट्य गृह बनत आहे त्याकरता ते अण्णाभाऊंचं नाव देण्याकरता या ठिकाणी सह्यांची मोहीम राबवली जात आहे. मी या ठिकाणाहून सांगू इच्छितो की साहित्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांचं नाव सगळ्याला जे आहे अजरामर आहे आणि अण्णाभाऊ साठेंची कारकीर्द आहे संपूर्ण जगाला माहिती आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये आम्ही समाजाच्या वतीने ज्या ठिकाणी जे समाज नाट्यगृह बनवलं जात आहे आणि त्या नाट्यगृहाला अण्णाभाऊंचं नाव देण्याकरता आम्ही विनंती करीत आहोत. परंतु संपूर्ण राजकीय परिस्थिती पाहिली तरी सगळे पक्ष अण्णाभाऊंच्या आणि मातंग समाजाच्या बहुजनांच्या ताकदीचा वापर करत आहेत आणि निवडणुका असू द्या, इतर राजकीय कामकाज असू द्या, याच्यामध्ये या समाजाचं योगदान मोठ्या प्रमाणात असतं आणि या समाजाचा हे जे राजकीय पक्ष आहेत ते नेहमी वापरच करत आलेले आहेत. मग ज्यावेळेला आमचं दैवत अण्णाभाऊ आहे त्यांच्या नावाचे आम्ही त्या नाट्यगृहाला नाव देण्याबाबत मागणी करत आहोत, तर त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आणि आता या ठिकाणाहून समाजाच्या वतीने संपूर्ण राजकीय पक्षांना इशारा दिला जात आहे की अण्णाभाऊंचा ज्या राजकीय याच्याकरता तुम्ही वापर करून घेत आहात, परंतु या नावाला जर तुम्ही विरोध केला तर हा समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला त्याचा जाब विचारला जाईल आणि त्या ठिकाणी जे कोणाचं तुम्ही नाव दिलं अण्णाभाऊ सोडून तर प्रखर आंदोलन समाज आणि बहुजन समाजाच्या वतीने करण्यात येईल, याची तुम्ही दखल घ्या.